Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया बिटाचे आप्पे. त्यासाठी लागणारे साहित्य आहे, एक वाटी तांदूळ घेतले आहेत, त्याच्यात 2-3 चमचे उडीदाची डाळ टाकून ते अर्धा तास भिजवलेत. आता ते आपण मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. आणि हे बीट आहे, अर्धा बीट घेतलं आहे, एक मिरची घेतली, एक टमाटर, एक कांदा, जिरे, मीठ पण घेतले, सोडा खायचा आणि हळद, कोथिंबीर, कढीपत्ता. आता हे आपण प्रथम तांदूळ वाटून घ्यायचं आणि सगळं मिक्स करून एक 10 मिनटं झाकून ठेवायचं. तांदूळ आपण वाटून घेतले आहेत, त्याच्यात आता हे आपण बीट घालूया. आता हे चांगले मिक्स करून घ्यायचं. त्याच्यातच एक कांदा, मिरची, कढीपत्ता, अद्रक, जिरे, मीठ, हळद, सोडा खायचं, हे सगळं घालून जरा 10 मिनटं आपण हे असंच झाकून ठेवूया. आता हे बॅटर 10 मिनटं आपण झाकून ठेवलं होतं, ते आता चांगलं फुगून आले पीठ. आता आपण त्याचे आप्पे करूया, बिटाचे आप्पे. आता इथे एक पात्र ठेवले, त्याच्यात थोडं थोडं तेल टाकायचं आणि त्याच्यामध्ये हे मिश्रण बॅटर ह्याच्यामध्ये घालताना आप्पे पात्रात, नंतर आपल्या हाताने इकडे भाजण्याची शक्यता असते. तर गॅस फास्ट करायचं जरा, आणि याच्यावर एक झाकण ठेवायचं असं. आता झाकण आपण ओपन करून बघूया आप्पे तयार झालेत का. हे बघा किती सुंदर फुगलेले आहेत. आता याला आपण असं पलटी करायचं. आता हे दोन्ही साईडून चांगलं फ्राय होऊन द्यायचं. असं बघायचं मधून मधून चेक करून फ्राय झाले का. आता हे बिटाचे आप्पे तयार आहेत. आपण आता डिशमध्ये काढूया आणि डिश सर्व करूया. तयार आहेत आपले बिटाचे आप्पे. हे अतिशय पौष्टिक आहे. तुम्ही नाश्त्याला, टिफिनला लहान मुलांच्या देऊ शकता. हे तुम्ही घरी बनवून सांगा कमेंटमध्ये कसे झालेले आहेत. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, असा सपोर्ट करा. असेच तुम्हाला मी नवनवीन रेसिपींचे व्हिडिओ दाखवत जाईन. धन्यवाद.